लक्ष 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 लक्ष.
सायखेडा विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. मराठा विद्या प्रसारक संचलित जनता इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच अभिनव बाल विकास मंदिर सायखेडा येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष श्री श्री एक हजार आठ स्वामी कमलाकांत आचार्य महाराज हे होते. यावेळी स्काउट गाईडचे ध्वजारोहण सायखेडा सरपंच संदीप कातकाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री श्री एक हजार आठ स्वामी कमलाकांत आचार्य महाराज यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना शिक्षणाबरोबरच देशभक्तीचे संस्कार आत्मसात करण्याचं आवाहन केलं. यावेळी प्राचार्य रामदास वाजे यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक शिवाजी गडाख, शालेय समितीचे अध्यक्ष श्री श्री एक हजार आठ स्वामी कमलाकांत आचार्य महाराज, सरपंच संदीप कातकडे, विजय कारे, नितीन गावले, जगन आप्पा कुटे, प्रभाकर रायते, अनिल कातकडे, दिलीप शिंदे, निर्मलताई खर्डे, वसंत मोगल, सायखेडा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास ढोकरे, उद्धव कुटे, अशफाक शेख, महेश कुटे, भाऊसाहेब कातकडे, राजेंद्र कुटे, आदर्श सानप यांसह गावातील ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री श्री एक हजार आठ स्वामी कृष्णाचार्य महाराज यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त लाडू वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सायखेडा येथील सर्व शाळांमध्ये एकूण चार हजार लाडूंचे वाटप करण्यात आले. Nashik Laksh news bureau report, Nashik.